हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार दोन ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कान्हाच्या हाती सखीची गोल्डन डायरी सापडली आहे, ज्या गोल्डन डायरीमध्ये तिने आपल्या स्वयंवराचा सगळं प्लॅन लिहिला होता आणि कान्हा आता ही डायरी सरकारला देणार आहे. मग नेमकं हे घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी घराबाहेर पडते, ती गाडीत बसते आणि सांगते की पार्ल्याला चला. तर येथे ड्रायव्हर म्हणून चक्क कान्हा बसलेला असतो. कान्हा मागे येऊन पाहतो आणि सखीला विचारतो, ठीक आहे, पण तुमच्या स्वयंवराचं कुठपर्यंत आलं? कान्हाला पाहून सखीला जबर धक्काच बसतो. कान्हा अजूनही नोकरीवर आहे यावर तिचा विश्वासच बसत नाही आणि ती विचारते, तू येथे? तर कान्हा विचारतो, असं भूत पाहिल्यासारखं का बोलताय? मीच असणार ना, मीच आहे तुमचा ड्रायव्हर. असं म्हणून तो गाडी चालवतो आणि सखीला पार्ल्याला नेऊ लागतो. तर इकडे मीनाक्षी ही परशुरामला कॉल करते आणि सांगते, येथे घरात खूप मोठा गोंधळ झालाय आणि त्या दोघी इरेला पेटल्या आहेत, एकमेकांविरुद्ध ठाकल्या आहेत. आता तुम्ही सुद्धा तुमचे पत्ते पिसायला घ्या. परशुराम फोन कट करतो आणि त्याच्याजवळ चक्क विकी बसलेला असतो. परशुराम विकीला सांगतो की तुला सखीशी लग्न करायचंय, माझी बायको मीनाक्षी खूप जवळची आहे सखीच्या, आपल्याला सगळ्या बातम्या मिळतील, स्वयंवरात कसं जिंकायचं हे मी तुला सांगेल, पण तुला हे स्वयंवर जिंकायचंय आणि सखीशी लग्न करायचंय. हे ऐकून विकी खूप खुश होतो. तर इकडे कान्हा हा सखीला घेऊन जात असतो. सखी त्याला म्हणते, मला तर वाटलं होतं काल जे काही घडलं त्यानंतर तू नोकरी सोडून दिली असेल, तू मला तोंडसुद्धा दाखवणार नाही. तर कान्हा म्हणतो, बेबी सरकार, तुम्ही मोठी माणसं आहात, तुम्हाला स्वाभिमान, लाज, लज्जा हे सगळं असतं, पण आम्ही गरीब माणसं आहोत. गरीब माणसाला पोटाच्या भुकेपुढे लाज, लज्जा, शरम, स्वाभिमान काहीही नसतं. तुम्ही एक काय माझ्या चार थोबाडीत दिल्या असत्या तरी मी ही नोकरी सोडली नसती. सखी चिडून म्हणते, ठीक आहे, पण मला तुझ्याबरोबर कुठेही यायचं नाहीये. तू आत्ताच्या आत्ता गाडी थांबव, मला गाडी चालवता येते, मी माझी माझी जाईल. कान्हा म्हणतो, नाही, मी तुम्हाला इथे नाही सोडू शकत आणि ही गाडीही नाही थांबणार, कारण ही नोकरी मला सरकारने दिली आहे आणि जोपर्यंत सरकार म्हणत नाही तोपर्यंत मी ही नोकरी सोडून जाणार नाही. सखीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, आत्ताच्या आत्ता गाडी थांबव, नाहीतर पहा मी काय करेल. पण कान्हा काही गाडी थांबवत नाही. कान्हाच्या कानात हेडफोन असतो. तेवढ्यात सरकार त्याला कॉल करते आणि सांगते की सखी हे आपल्या चार पावलं पुढे निघाली, तिच्याकडे गोल्डन डायरी आहे. या गोल्डन डायरीमध्ये तिने स्वयंवराचा सगळा प्लॅन लिहिलाय. तुला जर हे स्वयंवर जिंकायचं असेल तर ती गोल्डन डायरी तिच्याकडून मिळव, त्याचे फोटो काढ आणि ते फोटो मला पाठव.
कान्हा हो म्हणतो. कान्हा विचार करतो ही डायरी कशी मिळवायची. तर दुसरीकडे विकी हा परशुरामला विचारतो, तुम्ही मला मदत का करताय? तर परशुराम सांगतो, माझा मोठा भाऊ राघव देवाघरी गेल्यानंतर हे कामत एंटरप्राइज सगळं मला मिळणार होतं, ही संपत्ती सगळी मला मिळणार होती, पण त्या सरकारने मला दूर केलं, सगळ्या संपत्तीची स्वतः मालकीण बनली आणि मागच्या बारा वर्षांपासून माझ्याच घरात मला नोकर म्हणून ती वागवते. मला ही सगळी सत्ता मिळवायची आहे. तसे तर माझ्याकडे खूप सारे ऑप्शन आहे, पण मी तुला निवडलंय. तू तयार असशील तर आपण हे सगळं एकत्र येऊन मिळवू शकतो. विकी लगेचच यासाठी तयार होतो आणि हात पुढे करतो. परशुराम आणि विकी हात मिळवतात आणि खूप खुश होतात. तर इकडे सरकार सखीची लाईव्ह लोकेशन पाहत असते आणि विचार करते, सखी आता तुझ्याबरोबर जे काही घडणार आहे त्यासाठी तूच कारणीभूत असशील. तर कान्हा हा जाणून बुजून गाडीचा ब्रेक जोरात मारतो. सखीच्या बॅगमधून ही गोल्डन डायरी बाहेर पडते आणि कान्हा ही डायरी उचलतो. तर सखी त्याच्या हातातून ही डायरी हिसकावून घेते आणि चिडून म्हणते, माझ्या कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही, आत्ताच्या आत्ता गाडी थांबव, नाहीतर पहा मी काय करते. पण कान्हा गाडी थांबवत नाही. त्यामुळे सखी चिडून चक्क सनरूफ उघडते आणि सनरूफमधून बाहेर येऊन जोराजोरात ओरडू लागते, वाचवा वाचवा मला वाचवा. कान्हा चांगलाच घाबरतो. तर इकडे सरकार आपल्या गुंडांना फोन करते आणि सांगते की सखी ही रहेजाच्या दिशेने येते, तिची गाडी थांबवायची आणि तिच्याबरोबर काय करायचं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, असं म्हणून ती फोन कट करते. सरकार विचार करते, सखी तू मला अंडर एस्टिमेट केलं, पहा आता तुझ्याबरोबर काय होतं, तुझ्यावर आज जे काही होईल ना त्यानंतर तू हे स्वयंवराचा प्लॅन कॅन्सल करशील आणि मला जे वाटतं तेच आता होईल, असा विचार करून सरकार खुश होते. तर इकडे सखी ही जोरजोरात ओरडत असते, वाचवा मला वाचवा. त्यामुळे काही लोक तिच्या गाडीमागे धावतात आणि गाडी थांबवतात. सखीला गाडी बाहेर घेतात. बायका सखीला प्रोटेक्ट करतात, तर माणसं चक्क कान्हाला जाब विचारतात, हे तू काय करत होता, मुलींना त्रास देतो का, तुला आम्ही सोडणार नाही. आणि ते कान्हाला मारहाण करू लागतात. सखी या लोकांना थांबवते आणि सांगते की तुम्ही त्याला मारू नका, यात त्याची काहीही चूक नाहीये. ही माणसं चिडून म्हणतात, आम्हाला काही कामधंदे नाहीयेत का, तुम्हीच मागे मागे करत राहायचं का, असं परत करायचं नाही. आणि ते तेथून निघून जातात. सखी कान्हाला म्हणते, पाहिलं का, माझं नाही ऐकलं तर मी काय करते, परत माझं ऐकायचं नाही असं करू नको. आणि सखी पायी पायी तेथून जाऊ लागते.
कान्हा खूप खुश होतो, कारण त्याने सखीची गोल्डन डायरी चोरलेली असते. जेव्हा सखी ही सनरूफमध्ये बाहेर ओरडत असते त्याच वेळेस त्याने ही डायरी आपल्याकडे घेतलेली असते. आता या डायरीचे फोटो सरकारकडे जाणार आणि तुमचं स्वयंवर मी जिंकणार असा विचार करून कान्हा चांगलाच खुश होतो. तर इकडे सखी पायी पायी रस्त्याने जात असते. तेवढ्यात सरकारने पाठवलेले गुंड तेथे येतात आणि ते म्हणतात, अरे ही तर सखी कामत आहे, सात हजार कोटींची मालकीन, तिने स्वयंवर करायचं ठरवलंय, आपणच तिला पटूया आणि तिच्याशी लग्न करूया, मग आपल्या सात काय चौदा पिढ्या बसून खातील, असं म्हणून ही माणसं, हे गुंड सखीच्या मागे धावतात. सखी खूप घाबरते आणि पुढे धावू लागते. गुंड तिचा पाठलाग करत असतात. एक गुंड या सगळ्या व्हिडिओचं लाईव्ह शूटिंग करतो आणि सरकारला पाठवतो. सरकार हा व्हिडिओ पाहून खूप खुश होते आणि विचार करते, सखी आता तुला कळेल सरकारशी पंगा घेतल्यावर काय होतं आणि तुला चांगलाच धडा मिळेल. तू पुन्हा कधीही असं स्वयंवर करण्याचा विचार सुद्धा करणार नाही आणि तुझा जो सारथी आहे ना तो सुद्धा माझाच आहे, त्यामुळे तुझी दिशा मीच ठरवणार. इकडे सखी पुढे पुढे धावत असते तर कान्हा हा मस्त केळी खात असतो. तो ही सगळ्या केळीची सालं रस्त्यावर टाकतो. हे गुंड या सालावरून घसरून पडतात. गुंड खाली पडल्यानंतर कान्हा त्यांच्यासमोर येतो. कान्हाला पाहून हे गुंड विचारतात, कोण आहेस तू? तर कान्हा म्हणतो, मी तुमचा काळ आहे, कर्दन काळ आहे. गुंडांना खूप राग येतो. सखी कान्हाकडे पाहू लागते. गुंड म्हणतो, ए हिरो, बस झाली तुझी डायलॉग बाजी, आता आम्ही तुला दाखवतो की आम्ही कोण आहोत. कान्हा म्हणतो, आता तर तुम्ही जमिनीवर लोळताय, आता तुम्हाला ढगात पाठवतो. त्यानंतर एकानंतर एक गुंड कान्हाच्या अंगावर धावून जातात आणि कान्हा अगदी सिनेस्टाईल या सगळ्या गुंडांची धुलाई करतो. सगळे गुंड हवेत उडत असतात आणि कान्हा त्यांना मारहाण करत असतो. कान्हा आपली टोपी सखीच्या डोक्यात घालतो. कान्हाला अशी फायटिंग करताना पाहून सखीला सुद्धा आश्चर्य वाटतं. तेवढ्यात एका गुंडाच्या हाती एक चाकू लागतो आणि तो कान्हावर चाकू उगारतो. कान्हा बेबीला म्हणतो, बेबी सरकार, आता जोरात पळायचं, कुठेच पाहायचं नाही आणि पळून जायचं. तो सखीचा हात हातात घेतो आणि हे दोघेही जोरात पळू लागतात. गुंडांपासून लपण्यासाठी एका झाडामागे येऊन लपतात. तेव्हा सखी आणि कान्हा एकमेकांच्या खूप जवळ येतात. तेवढ्यात गुंड तेथे येतात आणि गुंडांपासून लपण्यासाठी सखी कान्हाच्या आणखीनच जवळ येते. गुंड तेथून गेल्यानंतर हे दोघेही गाडीमध्ये येऊन बसतात आणि सखी ही कान्हाला thank you म्हणते. कान्हा विचारतो कशासाठी? सखी म्हणते असंच. कान्हा तिला समजावून सांगतो, तुम्ही स्वयंवराबद्दल सोशल मीडियावर पोस्ट केलं, तुम्हाला वाटलं लोक विसरून जातील, पण लोक काहीही विसरत नाही. आता तुम्हीच अडकला आहात. यानंतर सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट करताना विचार करा सखीला समजतं की तिने खूप मोठी चूक केली आहे आणि ती रडू लागते, खूप दुःखी होते. तिच्याकडे पाहून कान्हाही दुःखी होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार सखीच्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स करणार आणि तिच्यासमोर प्रेमाचं नाटक करून तिला ही कॉफी प्यायला देणार आणि ही कॉफी पिऊन सखीला चक्कर येऊ लागेल, तिचं डोकं दुखेल. पण थोड्या वेळानंतर जेव्हा सरकार सखीच्या रूममध्ये येऊन पाहिल तेव्हा सखी रूममध्ये नसणार, सखी ही रूममध्ये नाहीये हे पाहून सरकार कान्हाला फोन करेल आणि तिला शोधायला सांगेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.